जसं की आपल्याला माहीतच आहे की सात जानेवारी ते तेरा जानेवारी शाकंभरी नवरात्रोत्सव साजरा केला जात आहे. यामध्ये उद्या पौष रविवार सूर्यनारायण पूजेचा शुभयोग असणार आहे. पौष रविवारी सूर्यनारायणाच्या पूजेला अतिशय महत्व आहे. यामुळे ऐश्वर्य, धन, कीर्ती, ज्ञान, वैराग्य यांनी परिपूर्ण असलेल्या सूर्यनारायणाची आपल्या कृपा आपल्यावर कृपा व्हावी म्हणून या दिवशी सूर्योदयाच्या वेळी तुम्हाला एका तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी, लाल चंदन, लाल फूल घेऊन सूर्याला अर्घ द्यायचा आहे आणि देवघरापुढे एका पाटावरती रांगोळीने सूर्यनारायण काढायचा आणि विड्याच्या जोड पानावरती आदित्य आणि राडू राणूबाई लाल चंदनाने काढायचे. जसे तुम्ही स्क्रीनवर पाहता तसे जोड पानावर तुम्ही असे दोन आकार काढून घ्या आणि हळदी, कुंकू, अक्षता, तीळ आणि तांदूळ आणि लाल फूल घेऊन या आदित्य राणूबाई आणि सूर्यनारायणाची पूजा करा. धूप दीप दाखवा आणि नैवेद्यामध्ये ढाळा, बोर, गाजर, ऊस, गव्हाच्या ओंब्या या पदार्थांचा नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे. आरती करायची आहे आणि आदित्य राणूबाईची कहाणी करा आणि असेच माहितीचे वेळ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.